चला तर मंडळी, आज आपण बघणार आहोत पुरणाचे दिंडे. एकदम मऊसूत छान आणि खायला असे अप्रतिम ना नागपंचमी स्पेशल पुरणाचे दिंडे किंवा मग त्याला कानुले, तुमच्याकडे ह्याला काय नावाने ओळखलं जातं किंवा काय नावाने बनवले जातात ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. या ठिकाणी पुरणाचे दिंडे आणि कानोले बनवण्यासाठी खूप साधी सिंपल रेसिपी आहे. पुरण पातळ होऊ नये यासाठी भरपूर अशा टिप्स यामध्ये दिलेल्या आहे. याआधीही मी पुरणाची पोळी आणि कटाची आमटी बनवण्याच्या भरपूर सारे रेसिपीज केलेल्या आहेत, त्याच्याही लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तुम्ही तिथे बघू शकता. या ठिकाणी पुरणाचे दिंडे बनवण्यासाठी तुम्ही बघू शकता कलरही किती छान अप्रतिम सुंदर असा आलेला आहे आणि खायलाही यावरती साजूक तूप आणि दुधासोबत खाल्ले तर एकदम पुरणपोळीसारखे खमंग असे लागतात. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी एक वाटी चणा डाळ अर्धा तास भिजत घातलेली आहे. तुम्ही काही काही जण रात्रभर भिजत घालता, ठीक आहे, पण अर्धा तास भिजवली तरी सफिशियंट आहे. या ठिकाणी अर्धा तास भिजवलेली चणा डाळ इथलं पाणी काढून घेतलेलं आहे आणि त्यानंतर मी कुकरला डाळ टाकून घेतलेली आहे. या ठिकाणी कुकरमध्ये डाळ टाकल्यानंतर त्यामध्ये आपण पाणी टाकून घेऊया. पाणी टाकल्यानंतर पाणी किती टाकायचं तर कमीत कमी बोटाचं जे एक पेरा आहे ते पूर्णपणे त्यामध्ये जाईल इतकं पाणी डाळीला टाकलं तर परफेक्ट आहे. आणि तुम्हाला जर कटाची आमटी बनवायची असेल त्यासाठी जास्त प्रमाणात थोडं पाणी लागत असेल तरी तुम्ही थोडंसं नॉर्मल जास्त टाकू शकता, पण इतकं इतकं पाणी टाकल्यानंतर सुद्धा कटाच्या आमटीसाठी पाणी त्यामधून निघतं. या ठिकाणी त्यानंतर मी कुकरला डाळ लावलेली आहे आणि त्यासाठी एक मोठ्या आचेवरती एक शिट्टी आणि कमी आचेवरती दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आणि वाफ पूर्ण बसू द्यायची. आता आपण तिकडे कुकरला डाळ शिजते तोपर्यंत कणिक मळून घेऊया. या ठिकाणी मी भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आहे, त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ आणि हळद टाकून घेतलेले आहे आणि त्यानंतर गव्हाचं पीठ. यामध्ये मी अजिबात मैदा वापरलेला नाही आहे, कारण मैद्याने काही काही जण पुरणाची पोळी फाटू नये किंवा त्यातून पुरण बाहेर येऊ नये यासाठी मैदा टाकतात, पण मी अजिबात मैद्याचा वापर करत नाही, कारण त्याने नंतर जी पोळी आहे गरमागरम आहे तोपर्यंत ठीक वाटते, पण नंतर जी आहे ती ताट होऊन जाते. त्यामुळे मी गव्हाच्याच पिठामध्ये गव्हाच्याच पिठामध्ये या ठिकाणी पुरणाची पोळी बनवते. या ठिकाणी कणिक मळताना खूप जास्त घट्ट नाही मळायचे, एकदम मऊसूत अशी कणिक मळायची आहे. अजिबात पुरणाची पोळी जी आहे ती अजिबात फाटणार नाही किंवा तुटणार नाही. या ठिकाणी वरतून थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि पुन्हा एकदा एक दोन मिनटं कणिक छान व्यवस्थित मळून घ्यायची आणि छान राऊंड करून त्यावरती झाकण ठेवून पाच ते दहा मिनिटे भिजत ठेवूया. या ठिकाणी डाळ व्यवस्थित शिजलेली आहे. आपण खाली भांडं घेतलं आहे आणि वरती जे आहे त्यावरती चाळण ठेवलेले आहे आणि त्यावरती डाळ जी आहे ती त्यावरती टाकणार आहोत. एक दहा मिनिटे पूर्ण पाणी डाळीतलं खाली पडेपर्यंत आपण ती डाळ व्यवस्थित निथळून घेऊया. त्यातलं पाणी जे आहे ते पूर्ण खाली गेलं पाहिजे. या ठिकाणी सर्वात महत्त्वाची पुरण पातळ होऊ नये यासाठी ही जी टिप्स आहे ती म्हणजे रात्रभर डाळ भिजत घालायची नाही, अर्धा तास डाळ भिजवायची फक्त. आणि त्यानंतर डाळ शिजून झाल्यावर जेव्हा आपण चाळणीवरती काढतो तेव्हा जाही जास्त घाई करायची नाही. पूर्ण डाळीतलं पाणी जे आहे ते पूर्ण खाली निघू द्यायचं. दहा मिनिटं डाळ व्यवस्थित चाळणीवरती ठेवायची आणि मग त्यानंतर आपण कढईमध्ये पुरण बनवायला घेणार आहोत. ही आहे दोन नंबरची टीप. त्यामुळे पुरण जे आहे तुम्ही ओलसर डाळ घेतली, गरम गरम डाळ घेतली तर ती पुरण जे आहे पातळ होतं आणि मग त्यातून पाणी सुटतं. या ठिकाणी जेवढी डाळ घेतली तेवढ्याच प्रमाणात गूळ घेतलेला आहे आणि गूळ त्यामध्ये टाकून घेऊया आणि त्यामध्येच वेलची पावडर देखील टाकून घेऊया आणि व्यवस्थित मिक्स करूया. गूळ जेव्हा वितळायला लागतो तेव्हा पाणी सोडतो, डाळीमध्ये टाकल्यानंतर पाणी सोडतो आणि त्यानंतर पुरण जे आहे पूर्ण पातळ होतं. पण अजिबात घाबरण्याची काही गरज नाही आहे. पातळ झाल्यानंतर ते पुरण पुन्हा एकदा घट्ट व्हायला सुरुवात होते. आधी पुरण पूर्ण पातळ होईल आणि त्यानंतर पुन्हा मग घट्ट व्हायला सुरुवात होते. या प्रोसेसला कमीत कमी दहा ते पंधरा मिनिटे लागतात मीडियम फ्लेमवरती, जास्त कमी पण नाही आणि जास्त हाय पण नाही. मीडियम फ्लेमवरती दहा ते पंधरा मिनिटं लागतात. या ठिकाणी तुम्ही बघू शकता गूळ टाकल्यानंतर पुरण जे आहे आता एकदम पातळ झालेलं आहे आणि पातळ झाल्यानंतर आता पुन्हा जे आहे घट्ट होण्यासाठी सुरुवात होत आहे. या ठिकाणी पुरण छान घट्ट झालं की गॅस आपण बंद करूया. या ठिकाणी बघू शकता पुरण पंधरा मिनिटानंतर एकदम व्यवस्थित घट्टसर झालेलं आहे आणि गॅस जो आहे तो आपण बंद करणार आहोत. या ठिकाणी तुम्ही बघू शकता खाली मी कोरडं जे आहे भांडं घेतलेलं आहे आणि त्यावरती पुन्हा चाळण घेतलेले आहे आणि गरम केलेलं पुरण त्यावरती टाकून छान गाळून घेऊया. मऊसूत पुरण या ठिकाणी तयार होतं आणि पुरण अजिबात ओलसर राहत नाही. या ठिकाणी पूर्ण पुरण गाळून झाल्यानंतर तुम्हाला दाखवते एकदम मोकळं आणि सुटसुटीत पुरण जे आहे गूळ टाकून बनवलेलं छान तयार झालेलं आहे. या ठिकाणी पीठही छान भिजलेलं आहे, कणिक मस्त भिजलेले आहे. आता पाटावरती छान तेल लावून कणिक जे आहे पुन्हा एक दोन मिनटं व्यवस्थित मळून घ्यायची आणि मळून घेतल्यानंतर तो मऊसूत तशी झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती लुसलुशीत अशी जी कणिक जी आहे ती झालेली आहे. या ठिकाणी एकदम छान तेलाचा हात लावून पोळपाटाला तेलाचा हात लावून व्यवस्थित मळून घ्यायची आणि त्यातला थोडासा बारीक आणि जी पोळी करतो त्यापेक्षा कमी पुरीला जेवढा आपण उंडा घेतो ना त्यापेक्षा थोडासा जास्त या ठिकाणी उंडा घ्यायचा आहे पुरीच्या मापात. आणि पु आपण जे खाण्याची पुरी लाटतो त्यापेक्षा थोडीशी पातळ आणि थोडीशी मोठी अशी पोळी आपण याची लाटून घेणार आहोत. आता याला थोडंसं पिठामध्ये घोळून घेऊया. गव्हाच्याच पिठाचा वापर केलेला आहे. या ठिकाणी पीठ लावून व्यवस्थित लाटून घेऊया. तुम्ही बघू शकता एकदम पातळ अशी पोळी जी आहे ती लाटून घेतलेली आहे आणि एकदम पातळ लाटायची, खूप जा जाड जी आहे ती अजिबात ठेवायची नाही. आणि यामध्ये चौकोनी आकारामध्ये आयताकृती आयताकृती पुरण या ठिकाणी भरून घ्यायचं. पुरण तुम्ही जेवढं पोळीला भरता तेवढं जास्त पुरण या ठिकाणी भरायचं आहे. आणि नंतर आधी पहिली घडी, नंतर दुसरी घडी आणि नंतर दोन्ही बाजूच्या कडा ज्या आहेत त्या त्यामध्ये दुमडून घ्यायच्या. या ठिकाणी मी एका भांड्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे आणि वरतून चाळण ठेवलेले आहे. चाळणीला तुम्ही तेल लावू शकता किंवा मग जर तुम्ही स्टीलची चाळण वापरत असाल तर त्यामध्ये केळीचं पान किंवा मग बटर पेपर असं काहीतरी लावून तुम्ही स्टीम करू शकता. या ठिकाणी मी पुरणाची चाळण वापरलेली आहे आणि पिठाला आणि चाळणीला मी व्यवस्थित तेल जे आहे व्यवस्थित लावून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि या ठिकाणी मी जे पुरणाचे कानोले बनवले किंवा दिंडे बनवले ते ह्या चाळणीवरती ठेवून त्याला कमीत कमी वीस मिनिटे छान वाफवून घेणार आहे. झाकण ठेवून वीस मिनिटे परफेक्ट असे वाफवले जातात. खायला खूप खाताना दुधासोबत आणि तूप टाकून जर खाल्ले तर खूप छान आणि मस्त लागतात. या ठिकाणी तुमच्याकडे कोणत्या पद्धतीमध्ये बनवले जातात, काय काय केलं जातं नागपंचमीला, तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. आणि वीस मिनिटानंतर तुम्ही बघू शकता हाताला अजिबात चिपकत नाही. याचा अर्थ पुरणाची वरचं जे कवर आहे ते एकदम मस्त आणि छान मऊसूत असं शिजलेलं आहे. या ठिकाणी आपले पुरणाचे दिंडे किंवा कानोले नागपंचमी स्पेशल तयार झालेले आहे. मस्त का स्वस्त राहा. Bye bye.